रविवारी बीडमध्ये ajit pawar गटानं मोठं शक्ती प्रदर्शन केलं. सभेला चांगली गर्दीही झाली. मात्र chhagan bhujbal भाषण करत असताना गोंधळ झाला. त्याविषयी रोहित पवारांनी नाव न घेता ट्विट करत निशाणा साधला. या सभेमध्ये जेव्हा आदरणीय पवार साहेबांच्या विरोधात एका मंत्र्याचे सूर निघायला लागले, त्याला लोकांनीच विरोध केल्यानं संबंधित मंत्र्याला 2 मिनिटात आपलं भाषण गुंडाळावं लागलं. बाकी संपूर्ण सभेत जेव्हा भाजपची आरती गायली गेली तेव्हा बारामतीप्रमाणेच स्वाभिमानी बीडकरांनीही एकही टाळी वाजवली नाही आणि खुर्च्याही रिकाम्या व्हायला लागल्या. अशा शब्दात राष्ट्रवादी काँग्रेसच्या sharad pawar गटानं निशाणा साधलाय.
ज्या पवारसाहेबांच्या आश्रयामुळे भुजबळ मोठे झाले ते काल काय बोलले हे पाहिल्यानंतर मनामध्ये एक अतिशय तिडीक येते. येवल्यातील जनता 2024ची वाट पाहते. येवलेकर काय निर्णय देतील याचा तुम्ही गांभीर्याने विचार करा.
महायुतीमधल्या घटक पक्षावर टीका करण्याची आयती आलेली संधी काँग्रेसनंही सोडली नाही.
नाही, हे सगळे जबरदस्तीनं आणलेली लोक आहेत. काल उद्धव ठाकरेंची सभा आपण पाहिली, जो जिवंतपणा होता हिंगोलीच्या सभेत तोच यांच्या सभेमध्ये मात्र मुर्दारपणा होता. म्हणजे ही जबरदस्तीनं आणलेली लोक होती.
सभेसाठी आलेले नागरिक अर्ध्यातूनच उठून गेल्याचा आरोप विरोधकांनी केल्यानंतर सत्ताधाऱ्यांच्या गोटातूनही उत्तर देण्यात आलं.
जवळपास 8:30-9 वाजले होते. लोक दुपारी 2 वाजल्यापासून बीड शहरामध्ये लाखोंच्या संख्येने जमलेली होती. त्यामुळे तसा त्याच्यातला निष्कर्ष नक्की नाही.
ते एखाद्या भाषणात असतात, दुसऱ्या भाषणात असतात, म्हणून लोक काही ॲड होतात, काही भाषणात कुणी ॲड होतं, काही भाषणात जातात. हे तर सर्वच भाषणामध्ये होतं, हे तर कोणाही भाषणामध्ये होतं. शेवटी 3 वाजता आला माणूस रात्री 9 वाजेपर्यंत कसा थांबणार? त्यामुळं त्याचे परिणाम होत असतात. याचा अर्थ नाही की ते काही कंटाळून चालले वगैरे, असा अर्थ नसतो.
राष्ट्रवादी काँग्रेसच्या दोन्ही गटांनी आतापर्यंत एकमेकांवर टीका करणं टाळलं होतं. मात्र आता दोन्ही गटांकडून एकमेकांवर तिखट टीका सुरू झालेली आहे. त्यामुळे आगामी काळात या दोन्ही गटातला संघर्ष तीव्र होणार असल्याचं स्पष्ट झालंय. Bureau report, news 18 Lokmat.